आपण वाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल युवा धर्म न्यूज अन्यायाला वाचन सोडणारी एकमेव वृत्त वाहिनी होणाऱ्या सत्तर वर्षीय महिलेला त्र्याऐंशी हजारांची बीरपूर तालुक्यात वीज महामंडळाने एका झोपडीत वास्तव्य करणाऱ्या एक लाईट आणि एक पंखा वापरणाऱ्या सत्तर वर्षीय महिलेला तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपयांचे वीज बिल दिले गेल्या महिन्याभरापासून महामंडळाकडे लेखी तक्रार केल्यानंतर सुधारणा करण्याऐवजी जुलै महिन्याचे एक हजार एकशे साठ रुपये बिल जोडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांची वीज बिल पाठवण्याचा नवा विक्रम करण्यात आला त्याविरोधातही लेखी तक्रार देण्यात आली आहे या प्रकारामुळे कुटुंबाला जोरदार शॉक बसला आहे वीज मंडळाच्या गलफण कारभारावर कोणाचेही नियंत्रण नसल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे तालुक्यातील शिवारात जितेंद्र हिरालाल एका हिराला वास्तव्यास आहेत आई पत्नी आणि दोन मुले राहतात लाईट मिळावी यासाठी त्यांनी आई इंदुबाई हिरालाल भिल यांच्या नावे वीज मीटर घेतलेले आहे जितेंद्र भिल दोनशे रुपये रोजंदारीने कामाला जातात त्यांच्या झोपडीत एक लाईट आणि एक टेबल पंख असून या व्यतिरिक्त काहीही नाही जून महिन्यात त्यांना तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपये वीज बिल देण्यात आले त्याबाबत जितेंद्र बिल यांनी महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधला घरात एक लाईट आणि एक पंख्याशिवाय काहीही नसल्याचे सांगितले महामंडळाच्या कर्मचाऱ्याने त्यांच्याकडून वीज बिल हिसकावून घेतले एक अर्ज करा आणि चालते व्हा म्हणत बोलून लावले जितेंद्र बिल तसेच माघारी घरी आले दोन दिवसांपूर्वी त्यांना जुलै महिन्याचे बिल प्राप्त झाले त्यावर महिनाभराची एक हजार एकशे साठ व मागील महिन्याचे ब्याऐंशी हजार शंभर रुपये थकबाकी असे एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांची बिल देण्यात आली काल दिनांक एकतीस रोजी त्यांनी पुन्हा महामंडळाचे कार्यालय गाठले महिनाभरापूर्वी अर्ज केला होता त्याबाबत विचारणा केली कर्मचाऱ्यांनी मागील अर्जाची शोधाशोधही केली परंतु अर्ज मिळून आला नाही कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली विल यांनी पुन्हा तक्रारी अर्ज दिला आहे त्यांना वीज महामंडळ न्याय देईल की नाही ते लवकरच कळेल गोरगरीबांची फसवणूक करून पैसे उकळण्याचा नवा धंदा महामंडळाच्या काही महाभागांनी सुरू केला आहे का असाही प्रश्न आता विचारला जात आहे एक लाईट आणि एक पंखा महिनाभर चोवीस तास वापरला तरीही ब्याऐंशी हजार बिल येणार नाही परंतु तालुक्यात हा चमत्कार घडला आहे महामंडळाच्या गलथान आणि गचाळ कारभाराविरोधात असंख्य तक्रारी आहे तीन चार पांगड्या काय करू लौके येथील भिल आदिवासी समाजाची महिला विधवा महिला इंदुबाई रलाल भिल या यांच्याकडे एप्रिल मे दरम्यान एप्रिल मे दरम्यान महावितरण कंपनीकडनं गे, मीटर घेत घेण्यात आला होता त्या मीटरमध्ये मे महिन्यात त्यांना पाचशे रुपये बिल आलं नंतर जून जुलै या महिन्यात त्यांना ऐंशी ते त्र्याऐंशी हजार रुपये बिल आला आहे एक विधवा विधवा महिला दोनशे रुपये मोल मजुरी करून पोट भरून खाणारी महिला ही त्यांच्या घरात फक्त एक साठ वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालतो ते बी दिवसा दिवस पूर्ण दिवसभर बंद असून फक्त रात्री रात्री चालू करतात ते एवढं बिल कसं काय आलं हे महावित महावितरण विचारणं केला असता महावितरणवाले पे, त्यांनी त्यांच्यानं अर्ज घेता त्यांच्यावर दबाव टाकता तुम्हाला हे हे पैसे पेड करावं लागतील भरावं लागतील असं जोर जबरदस्ती करता